जय. ब्रह्मानंदम केवल ज्ञानमूर्ति तद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यमचलं सर्वादि साक्षिभूतं
परमसुखदं भवातीतं त्रिगुणातीतं
सद्गुरुस्तं नमामि. नित्यशोधं निराभासं निराकारं निरञ्जनं नित्यबोधं चिदानन्दं गुरुब्रह्म नमामि.
ध्यानमूलं गुरुमूर्ती, पूजामूलं गुरुपदं,
मंत्रमूलं गुरुवाक्ये, मोक्षमूलं गुरुकृपा, गुरुनादिनादि च गुरुपरं दैवतं गुरुपरं त्रं नास्ति तस्मै श्री
श्री गुरुवे नमः. सद्गुरुनाथ महाराज की जय.
आनंदाय नमो नमः. श्री अलम्मा प्रभुवे नमो नमः. श्री बसवेश्वराय नमो नमः. श्री अवधूताय नमो नमः. एका मागील अनुसंधान पटाभिषेक विधी जाण सिद्ध सिद्ध सांगे नामधारका लागून श्रोते सावध परिसावी.
नामधारकाला मागीलचं अनुसंधान होतं की पटाभिषेकाचा विधी कसा आहे याच्याविषयी सिद्ध स्वामी नामधारकाला सांगू लागले. पटा म्हणजे महादेवाचा अभिषेक कसा करावा.
प्रथम महाउत्सव मांडावा, अष्ट आय साधुनी मंडपो बारावा, मध्यभागी सिंहासन घालावे विधिपूर्वका पय्या.
पहिल्या सुरू काय करावं तर सर्व तो जागा पवित्र करून त्या ठिकाणी अष्ट आहे साधून मंडप घालावा. तर विधीपूर्वक शास्त्रामध्ये सांगितलेले आहे साधायचं ते आहे आवाज साधून, जसं आपण वास्तू बांधतात त्यावेळेस जसं आहे साधतात त्याप्रमाणे ते मंडपाचे साधून साधनामध्ये मध्ये भागी सिंहासन त्याचं बांधावं देवाचं.
मठपती पंचमासी बोलावून शिका पंचमुद्रा सती तया लागून म्हणून तया हस्ते जाण पट अभिषेक करावा.
मठपती जे राहतात, शंकराचार्य जे का शिवाचार्य राहतात, त्यांना जटा राहतात, त्यांना दाढी शिका म्हणजे सूत्र म्हणजे सर्व काय ते संन्यासी वेशधारी, साधू संन्यासी वेशधारी राहतात. शिका ते पण मुख्य राहतात त्यांचे शिवाचार्य, त्यांच्या हाताने त्यांचा तो अभिषेक करावा. म्हणून
प्रथम मध्ये भागाचे ठाई कृष्ण गोचे शेणाने जागा शुद्ध करावी. पूर्व दिशा रंग भरावे काही मंडळ कारणे चतुष्कोन.
त्या ठिकाणी ज्या ठिकाणी आपण ते देवाची स्थापना करीत आहोत, आपण त्या अनुष्ठानाला बसत आहोत आणि ती जागा मग काळ्या गाईच्या शेणानं सारली पाहिजे. काळ्या गाईच्या म्हणजे कपिला गाय, कपिला गाईचं शेण आणायचं आणि ते जागा सारून गोमूत्र ते आणून शुद्ध करायची आणि त्या ठिकाणी ते विधियुक्त पूजा बांधायची.
पाच कुंभ शुद्ध जल भरून स्थापने मंडलावरी जाण मग करावे विधियुक्त पूजन एके नामधारका पिया.
मग त्या गाईच्या कपिला गाईच्या शेणानं जागा सारल्याच्या नंतर त्याला मंडल तयार करायचं. त्याच्यावर हळदी कुंकू टाकून अक्षदा टाकून मंडल बांधायचं, मंडल तयार करायचं. आणि त्या मंडलावर सुद्धा गंगेचे 5 पाण्याचे कुंभ कळस भरून आणायचे आणि त्या मंडल केले त्या मंडलावर स्थापन करायचे ते 5 कळस.
आपली शाखा सूत्रे गोत्रे क्लेश प्रवर जटा जटा कायश दंड पवित्र यापैकी एकही नुन्य सावी.
मग आता तिथं आपण बसल्याच्या नंतर तिथं काही न्यून राहू नये. मग आपली शाखा जटा सूत्र गोत्र ते सर्व आपण त्या ठिकाणी जे काही जेवढे काय आपण जसं सत्यनारायणाच्या विधीला आपल्या आप्तवर्ग गणगोत बोलून सत्यनारायणाचा जसा अभिषेक करतो त्याप्रमाणे हा बी पटा अभिषेक करते वेळेस सर्व आपले त्या ठिकाणी काही नोंदी न ठेवता सर्वत्र या ठिकाणी घेऊन वस्तूसहित आपल्या आप्तवर्गासहित तिथं बसावं.
उत्तरायण शुभ नक्षत्र शुभ दिवसे चंद्र तारा अनुकूल विशेष शुभ लग्न शुभ वारी करावा पटाभिषेक जाणीजे पैया.
मग आता चांगल्या मुहूर्त कामाला चांगला मुहूर्त आपण पाहतो, तसंच यालाही चांगला मुहूर्त पाहिजे, उत्तरायण पाहिजे, शुभ नक्षत्र, शुभ वार, शुभ दिवस हा सर्व पंचांगणामध्ये पाहावं आणि अशा सर्व शुभ दिवशी तो पटाभिषेकाला बसावं, सुरुवात करावी, त्या दिवशी पूजन करावं.
पंचकुंभाकारण पंचस्थानी करावे स्थापन शुभ्र गंध वस्त्रे फुले आणून षोडशोपचारे पूजा करावी.
मग ते मंडल 5 जागी काढल्याच्या नंतर 5 कलश 5 गंगेचे सुद्धा उदक भरून आलेले जे कलश हातात ते 5 स्थानी स्थापन करावं. स्थापन केल्याच्या नंतर गंध, अक्षदा, हळद, कुंकू जे काय ते पूजेचं साहित्य आहे ते त्याला लावून पांढरे शुभ्र वस्त्र, महादेवाला प्रिय शुभ्र वस्त्र असल्यामुळं त्याचं सर्व शुभ्र फुल, पांढरं फुल, पांढरे वस्त्र त्याला अनुसरून त्या ठिकाणी ती पूजाविधी करायची त्याची.
100 औषधीच्या मुळ्या रत्ने सोने देववृक्षाचे ढाळे शुभ कमल आरक्त कमला वर्ष रंगी हस्ती दंताचे रोचन पय्या.
मग आता त्या ठिकाणी काय पाहिजे त्या विधीमध्ये, तर म्हणले 100 वनस्पती त्या ठिकाणी औषधी म्हणून आणायला पाहिजे. डाळे, आंब्याचे डाळे, केळीचे कांब जे काही डाळे लागतात ते, आणि हस्तिदंतापासून हस्तिदंत पूजेला त्या ठिकाणी, आणि त्या ठिकाणी वर्षवादी म्हणजे नंदी, नंदीची बी त्या ठिकाणी स्थापना केली पाहिजे. सुवर्ण आदी कोणत्या मूर्त्या, सुवर्ण सर्व काही पंचधातू आणि सर्व 18 भार वनस्पती 100 प्रकारचे वनस्पती ते जे समिधा आहे ते सर्व यज्ञाला जसं लागते तसं त्याप्रमाणे त्या ठिकाणी ते घेऊन बसावं.
गंध मुरारे नो कुंकू हळद देवदारू मौक्तिक माणिक हिरे कंकरू शुभ मोर्या हे मंगलद्रव्ये त्या कुंभात टाकावी प्रिय.
मग आता त्या ठिकाणी मंगल देवदारू म्हणजे हे काय वनस्पती आता त्या ठिकाणी जमवलेलं जे काय पंचधान्य आहे त्या ठिकाणी जमवलेलं ते सर्व त्या ठिकाणी गंध, अक्षदा, पुष्प, दूध, तूप, पंचामृत सगळं त्या ठिकाणी जमा केल्याच्या नंतर त्या पंचकुंभाची पूजा करून त्या कलशाची, 5 कलशाची त्याच्यामध्ये ते थोडं थोडं टाकावं.
देवशत्वांबुलिंग आयुष्य पुष्टी देणाऱ्या वेदमंत्राने पटासनवरील येथे काढून अभिषेक करावा पूर्ण.
देवसत्ता चुक्ती हे जे वनस्पतीचे काही नाव आहेत त्या ठिकाणी, जसं आपल्या रोजच्या पूजेमध्ये आपण आघाडा, हराळी, बेल, पान, चंदनाचं पान असं म्हणतो, म्हणजे हे परिचित असल्यामुळे पटपट आपल्या लक्षात येते.
नाव
परंतु हे कसं आहे तर हे शास्त्रोक्त सांगितलेलं वनस्पतीचे नाव आहेत ते त्याच्यामध्ये ते जे लागतात पूजेला त्याच्यामधले काही आपल्याला ते झाड का ज्याचं नाव जरी आलं तर हे वनस्पती काय होय आपल्या पाहण्यात नसल्यामुळं त्याचं नाव आपल्याला आणि त्या वनस्पतीची ओळख नसल्यामुळं आठवत नाही. परंतु हे वनस्पतीचे नाव त्या ठिकाणी लागणारे ते समिधा होय, ते तेवढी समिधा त्या ठिकाणी जमवून त्या ठिकाणी पूजेला पट अभिषेकाच्या बसलं पाहिजे, केलं एवढी साहित्य जमा करून सांग.
विधियुक्त पूजा करून विभूत विडा घ्यावा जाण दक्षिणा देऊन नमस्कार करून समंती द्यावी आज्ञा.
मग आता विधियुक्त हे पूजा केली पाहिजे, जशी वेदामध्ये शास्त्रामध्ये सांगितलेली आहे त्याप्रमाणे विधियुक्त पूजा करायची. पूजा केल्याच्या नंतर नैवेद्य अर्पायचा, विडा अर्पण करायचा, विडा अर्पण वस्त्र दान दक्षिणा देऊन मग त्याला पूजा समर्पित करून नमस्कार करायचा. हे सर्व आपण जे पूजा करतो त्याचप्रमाणे, परंतु याच्यामध्ये थोडा अधिक समिधा आणून ते पूजा अनुष्ठान शुभ दिवस पावन केल्याच्या नंतर करणाऱ्याला त्या काही त्याचे दोष हात ते नाहीसे होतात आणि त्याला ते सद्गती प्राप्त पुण्य प्राप्त होते. याच्यासाठी हे पूजेचा विधी या ठिकाणी सांगितलेला आहे. हा वीरशैव धर्माच्या आचरणाच्या लोकांचा भक्तांचा विधी आहे.
मग क्रमाने पंचामृताने व अनेक फलानी संप्रदायाप्रमाणे देशपूजा करावी पूर्ण.
फळानं पुष्पानं देश विदेश पूजा करावं, म्हणजे जसं जसं ज्याचा जसा अधिकार असेल, जसे काही साधू असतात पूजेला बसलेले असतात त्यांची पूजा करावं.
देश
पुन्हा तिथं देवताचे जे काय आपण आव्हान करून त्या ठिकाणी स्थापन केलंय त्याची ते पूजा करावं. त्या ठिकाणी काय पूजेला जे काय आपण जे नाना प्रकारचे काही फळं ठेवली त्या फळाची पण त्या ठिकाणी पूजा करून ते फळ मनोभावातून देवाला समर्पित करावं. असा जो त्याचा काही विधी आहे त्या पूजनाचा ते संपूर्ण कंप्लीट करावा म्हणून नवी सिलसिल्यानुसार जसं ते त्या ठिकाणी आचार्य पूजेला अभिषेकाला जे बसलाय ते जसं सांगतील शास्त्रोक्त पद्धतीनं यथोयुक्त पद्धतीनं जे सांगतील ते तसं आपण करावं म्हणून.
शुभ्र पुष्पाची माळ घालून गळा, श्वेता वस्त्र नेसून निर्मळ, सिंहासनावरील गुरु समोर करुणी मुखकमळ, डोकीस पट्टा बांधावी.
आपल्या डोकीला पांढरा रुमाल बांधावं पूजेला बसल्याच्या नंतर. शुभ्र वस्त्र स्वच्छ स्नान, आपण स्नान झाल्यास शुभ्र वस्त्र परिधान करावं, शुभ्र वस्त्र. आणि सिंहासनावर जो का आपला गुरु आहे, गुरु बसलेले राहतात सिंहासनावर आणि मग त्यांना तो नमस्कार करावा. आपण आधी असे वस्त्र परिधान करून स्वच्छ होऊन सुसज्जित होऊन.
मग निरांजन झाले आजान, मंगलाचारा चरावे योग्य ते प्रमाण, माहेश्वरा घालावे षडरस पक्वान, लिंग पुराण वाचावे.
मला त्या ठिकाणी निरंजन झालं म्हणजे आरती झाली. आरती झाल्याच्या नंतर मंगल आचरण आपण आचरण केलं पाहिजे. माहेश्वराला मिष्टान्न भोजन त्या ठिकाणी करून नंतर मग शिवपुराण त्या ठिकाणी वाचवावं.
शंखभेदी नगारे अनेक चतुर्विधवादी वाजवावे करून आनंदी आनंद पटाभिषेक करणारे योगी सिद्ध त्या महेश्वराशी नाना पदार्थ अर्पावे.
माझा त्या ठिकाणी नाना प्रकारचे वाद्ये वाजवावं की जेणेकरून आनंद आनंद आनंदी आनंद झाला पाहिजे. सर्व उल्हासित आनंदित वातावरणामध्ये आणि उत्सवानं आणि मनाभावातून वाद्ये वाजंत्री वाजून वाजत गाजत अति उत्सव हर्ष उल्हासित होऊन तो पूजाविधी करावा. आणि त्यांच्यासोबत जे आचार्यासोबत जे काही मंडळी साधू संत आलेत त्यांना जो काही त्यांच्या मनाजोगा पदार्थ काय असेल, त्यांचा जो इच्छित पदार्थ असेल ते त्याला अर्पण करावा, त्याला संतोष करावा. हा विधी त्या शिव नामधारकानं केला पाहिजे.
दर्भकुंचाने उदक घालावे, शिंपडावे, रुद्राध्याय विधियुक्त करावे, रुद्राक्ष भस्म धारण करावे की नामधारकारी.
दर्भ हा म्हणजे हल्ली हराळी राहते ती, ते दर्भ म्हणतात त्याला. त्यानं पाणी शिंपडावं, पाणी शिंपडून रुद्राक्षाची माळ आपल्या गळ्यामध्ये घालावं आणि रुद्राक्ष मंत्राचा जप करून रुद्राभिषेक त्या ठिकाणी करावं. असा तो त्या पूजनाचा विधी आहे.
शंख चामर भेदी छत्र निशाने, पताका मुकुट सिंहासन, पटाभिषेक केल्या महेश्वरा कारण आसन अर्पण कराव्या.
मग आता त्या ठिकाणी शंख, चक्र, त्रिशूळ, डमरू आदी जसे महादेवाला जे आयुध त्यांना धारण केले तेवढे सद्गुरूला त्याचं ते बसण्याचं सिंहासन, आसन आदी सर्व आणि वस्त्रभूषणे सर्व त्या माहेश्वराचे अर्पण करावं, म्हणजे गुरुला हे अर्पण करावं म्हणजे अभिषेक झाल्याच्या नंतर.
ऐशी दीक्षा संपूर्ण होता, पट देवरू नाम तत्वता, तया ठाई दैवत स्थापन करीत पटचर मूर्ती बोली.
म्हणजे पटदेवरू मग त्या ठिकाणी त्या मूर्ती स्थापन त्या ठिकाणी करतात. जे का ते पटाधीश आहेत शिवाचार्य त्या ठिकाणी गुरु त्यांची ते पूजेला आले ते स्थापन करतात त्या ठिकाणी.
पटाभिषेक झाला तो गुरु होये, उपदेश झाला तो शिष्य जाणावे. उपदेशिका वाचून गुरु पदवी न मिळेची.
मग आता असा पटाभिषेक ज्याचा झाला त्याचं मुंडन झालं की आता आपण एक आपल्या संन्यास धर्मामध्ये आपण मुंडन करतो, मग ते गुरु झाला. आणि जोपर्यंत ते पटाभिषेक त्याचा होणार नाही मग तोपर्यंत शिष्या झाला, ते त्याचा शिष्या झाला. आणि मग त्या धर्मामध्ये जसं की जो गुरु करायचा असेल त्याला त्या गादीवर बसवायचं असेल तर त्याला पटाधिक अभिषेक करून त्याला मुंडन विधीचे एक थोडक्या करतात. त्यांच्या त्या शिवाचार्य धर्मातली वीरशैव धर्मातली ते विधी आहे, ते विधीपूर्वक त्याला असा त्याला संन्यास त्याला दिला पाहिजे, तेव्हा ते गुरु होते. मग
ऐसे सांगितले एक सिंहासन, येच रीती पाचाचे आचरण. गुरुमार्गाचे भेद तुझ लागून चतुर्विध प्रकारे सांगितली.
असा एकाचा विधी सांगितला, परंतु हेच एकाचा काय पाचाचा काय, सर्वाला विधी समान आहे. अशाच प्रकारचा पाचाचा आणि पाच शिवाचार्य पाच पटाधीश त्या ठिकाणी. मग आता ते अशा प्रकाराने विधी एवढी तेवढी पूजा करून जितकं ते संविधा त्या ठिकाणी लागतात तेवढ्या वस्तू आणून वैदिक उपचारांना त्या ठिकाणी सर्व साहित्य जमा करून ते सर्व त्याला संस्कार देणं आणि ते मुख्य गुरुच्या हातानं असं ते केलं पाहिजे. तेव्हा मग ते काय होतात तर ते गुरु होतात आणि तोपर्यंत एरवी जे आहेत तोपर्यंत ते शिष्य आहेत. असं त्यांचं ते पाचाचं तुला सांगितलं म्हणजे एका प्रमाण पाचाचं बी असंच आहे.
सिद्ध म्हणे नामधारकासे अल महाप्रभू बोले बसवासी, तेची खून निरोपिली तुझसे अंतकरणे अनुभवी.
मग आता सिद्ध स्वामी म्हणले नामधारकाला, जे तू पुसलास तेच खून तुला मी सांगितले म्हणले. हे नामधारक त्या नामधारकाला सिद्ध स्वामी या त्यांच्या जे पुसली होती ते गुण त्याला ते सांगितले.
पाचवा प्रसंग झाला समाप्ते, पुढले प्रसंगाची एका माते. श्रोते अनुसैव निरोपू दीक्षा सहित सावध परिसोत श्रोते चतुर्य.
मग आता हे पाचवा या ठिकाणी समाप्त झालेला आहे सांगितला. जो चौथा आहे तो पुढच्या प्रसंगामध्ये सांगत म्हणले. आता याचा विधी तुम्हाला सांगितला म्हणजे.
सिद्धमुनी प्रसाद सार गुरुदास बोलला विचार, पटाभिषेकाचा प्रकार निरूपिला या प्रसंगी. सद्गुरुनाथ महाराज की जय.
आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश
उजळल्या ज्योती गाती
भक्त जन आनंद गरजती, आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे नाचती. जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु सकळ जीवाचा रक्षाक्षे प्रदीपा.
स्वरूपा,
जय देव सर्वातीत आनंद सर्वाची सार, आकार निराकार परागुण माया चैतन्य रचला संसार, पिंडे या ब्रह्मांड अवघा जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा, सकळ जीवाचा साक्षी प्रदीपा.
देव जय देव. परे गुलाकारे. जय देव जय देव.
कलविता ब्रह्म मायिका सकळ मिथ्या प्रपंच जैसे मृगजळ संसार भ्रांतीचे प्रळ, आत्मा राम शरण.
बाळे आत्मा राम शरण.
परब्रह्म केवळ. जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा, सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा. जय देव जय देव.
श्री गुरुदेव
सद्गुरु महाराज की जय.
दत्ता प्रभु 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 दत्ता प्रभु. श्री गुरुदेव
सद्गुरु महाराज की जय.
अत्रि अनुसया माई की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
सद्गुरु समर्थ बाळगी महाराज की जय.
जगमित्र बाबा की जय. दत्तात्रय महाराज की जय.
दत्ता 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 दत्ता.